की खूप चंदेरी दुनिया आहे, असा एक समाजामध्ये धारणा किंवा दृष्टिकोन तयार झालेला.
रेड लाईट एरिया म्हणतो, अशा एरियामधल्या ज्या महिला आहेत,
पुणे शहर चा जो बुधवार पेठेचा जो भाग आत्ता आहे तो आशिया खंडातील तिसऱ्या नंबरवरती हा रेड लाईट एरिया येतो.
कदाचित लोकांना असं वाटेल की Nati Japuya या विषयाशी याचा संबंध काय येतोय.
एक तरुण महिला होती, साधारणतः ती जो 20, 21, 22 वर्षाची ती मुलगी होती. तर ती मला नेहमी हसायची, बघायची. त्या महिलेचा रस्त्यावरतीच मृत्यू झाला.
त्यापेक्षा पलीकडे जे तू काम करतेस ना, त्यासाठी खरंच हॅट्स ऑफ.
म्हणजे माझ्या आयुष्यात असा एक टप्पा होता की बास, आता नाही जगायचं आपल्याला. शिकवलं, लहानाचं मोठं केलं, निर्णय घेण्याची क्षमता दिली, तू हे करू शकतेस, पाठीवरती कौतुकाची थाप दिली, तुम्ही दृष्टिकोन बदला. खिशात पैसा नसताना सुद्धा मी समाजासाठी काम करते.
नमस्कार. नाती जपूयाच्या आजच्या या भागामध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याकडे अलका गुजनाळ हे खूप आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपल्याशी संवाद साधायला आलेलं आहे. अलका गुजनाळ, तुमचं म्हणणं जरा अवघडच आहे मला. तुझं आमच्या ह्या नाती जपूयाच्या भागामध्ये मनापासून स्वागत करतो मी. मला तुझ्याबद्दल जी माहिती आहे ती मला वाटतं आपला परिचय, ओळख एक 9-10 वर्षापासूनची आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो, अभिमान वाटतो की खूप वेगळ्या क्षेत्रामध्ये तू काम करतेस, ज्याला आपण रेड लाईट एरिया म्हणतो.
जो रेड लाईट एरिया आहे त्या रेड लाईट एरियाला रेड लाईट एरिया म्हटलं जातं, लालबत्ती विभाग म्हटलं जातं, रेड झोन म्हटलं जातं. हा व्यवसाय फक्त बुधवार पेठेतच चालतो असं नाही आहे, पण आमची बुधवार पेठेतच सारखी बदनाम होत असते. हाय प्रोफाईलमध्ये हा व्यवसाय चालतो, कॉल गर्ल म्हणून हा व्यवसाय चालतो, लॉज सिस्टीमला हा व्यवसाय चालतो, चांगल्या चांगल्या ठिकाणी हा व्यवसाय चालतो. पण तरीसुद्धा बुधवार पेठेकडे बघण्याचा लोकांचा जो एक दृष्टिकोन आहे, कारण की त्या ओपनली करतात. ह्या व्यवसायाला जो दर्जा भारतामध्ये मिळायला पाहिजे तो त्या पद्धतीचा मिळालेला नाही आहे.
पण मला तुला असं विचारावं असं वाटतं की ह्या अशा वेगळ्या उपक्रमामध्ये सहभागी होण्याची इच्छा तुला मुळात कशी काय झाली? म्हणजे आता असं इंटरव्ह्यूसारखं मी बोलतोय असं समजू नकोस, तुला जे वाटेल ते बिनधास्त बोल.
तर ज्या बुधवार पेठेत माझं बालपण गेलं, तर त्या भागात राहत असताना लहानपणी मला भरपूर प्रश्न होते सर, की हे काय आहे, हे कसं आहे, कशा पद्धतीने ह्या महिला इथं अशा थांबतात, एवढा मेकअप का करतात, एवढ्या छान छान साड्या का नेसतात? आणि ज्यावेळेसही मी माझ्या आईला हा विषय विचारायचे, तर त्यावेळेस आई म्हणायची की तुला काय करायचं आहे, शांत हो. त्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर मला अजिबात मिळालं नाही. आणि ज्यावेळेस मी म्हणजे 12वीला माझा विषय होता समाजशास्त्रामध्ये, तर त्या विषयामध्ये मला मी कुठं राहते आहे, माझ्या एरियाला काय म्हटलं जातं आणि इथल्या ताई लोकं कुठला व्यवसाय करतात ह्या विषयाची कल्पना मला त्यावेळेस जाणवली. आणि त्या भागात काम करत असताना ती जी ऊर्जा होती ती लहानपणापासूनच निर्माण झाली होती. कारण की माझ्या वडिलांनी तिथल्या एका ताईच्या मुलीला सांभाळलं होतं, कारण की पोलिसांची रेड पडायची, त्यामुळे त्या ताईंनी त्यांची मुलगी आपल्या घरात म्हणजे राहण्यासाठी सोडलेली होती. त्यामुळे थोडीशी आतून घरातनंच प्रेरणा होती की आपण समाजासाठी काहीतरी योगदान द्यायला पाहिजे. आणि ज्यावेळेस मी 12वीची परीक्षा पास झाले, त्यावेळेस एक आमच्या घराच्या शेजारीच एक तरुण महिला होती. साधारणतः तिचं 20, 21, 22 वर्षाची ती मुलगी होती आणि दिसायला खूप सुंदर होती. तर ती मला नेहमी हसायची, बघायची, कारण की तो वाडा होता, आमचाही वाडा होता आणि शेजारचाही वाडा होता. तर जाता येता असं म्हणजे खिडकीतनं थोडंसं बघितलं जायचं. तर त्यावेळेस त्या ताईशी एक खूप एक चांगलं रिलेशन तयार झालं होतं, म्हणजे एक ताई म्हणून, एक बहीण म्हणून. आणि काही दिवसानंतर ती आजारी पडली, गंभीर आजारी पडली. तिचा पूर्ण बोरा बिस्तारा, म्हणजे दैनंदिन जीवनात जे काही तिच्या वापरातल्या ज्या काही वस्तू होत्या त्या काही दिवसानंतर रस्त्याच्या बाहेर टाकण्यात आल्या आणि त्या महिलेला पण रस्त्यावरती तिला टाकलं गेलं. आणि मग मला हा प्रश्न पडला की अरे असं काय झालं की म्हणजे घरातून बाहेर काढले आणि ती तिचं आयुष्य रस्त्यावरती जगतीये. ज्यावेळेस मला विषय कळाला की ती HIV सारख्या गंभीर आजारामध्ये आजारी आहे, त्यावेळेस एवढं HIVबद्दल ओपनली बोललं जात नव्हतं आणि त्यावेळेस खूप गैरसमज असायचे लोकांमध्ये. त्यामुळे त्या महिलेला घराच्या बाहेर काढल्यानंतर त्या महिलेचा रस्त्यावरतीच मृत्यू झाला.
अरे अरे.
आणि ही घटना माझ्यासाठी खूप भयान होती की एक महिला की जी आयुष्यभर दुसऱ्यांसाठी कामधंदा करतीये, शरीर वेचतीये, म्हणजे हा जो व्यवसाय ती महिला करत असली तरी त्या व्यवसायातून येणारा जो इन्कम सोर्स आहे किंवा जो पैसा आहे ती स्वतःसाठी कमी खर्च करते आणि इतरांसाठी जास्त करते.
कुटुंबासाठी.
मग तिचा एक्स बॉयफ्रेंड असेल, तिचा मानलेला नवरा असेल, तिचे आईवडील असतील, तिचे भावंड असतील, तिची मुलं असतील. समाजामध्ये असं आहे की खूप चंदेरी दुनिया आहे, मौजमजेसाठी हा व्यवसाय करतात, पैशासाठी हा व्यवसाय करतात, असा एक समाजामध्ये धारणा किंवा दृष्टिकोन तयार झालेला आहे. पण मी ज्यावेळेस त्या ताईंबरोबर काम करते तर त्या प्रत्येक ताईची केस हिस्ट्री ही केस स्टडी ही पूर्णतः वेगळी आहे प्रत्येक ताईची.
वेगवेगळी असते.
आणि योगायोगाने आपल्या उपक्रमाचं जे नाव आहे Nati Japuya, तशीच मी त्या भागातल्या ताईंबरोबर नाती जपतीये की त्यांच्या वेदना, त्यांचं दुःख ज्यावेळेस मी समजून घेते, त्यांच्या डोळ्यातले अश्रू ज्यावेळेस माझ्यासमोर निघतात आणि कुठंतरी त्या माझ्यासमोर मन मोकळ्या पद्धतीने त्यांच्या मनातल्या ज्या गोष्टी माझ्याबरोबर शेअरिंग करतात. जी महिला दुःखी असते आणि तिच्या डोळ्यात अश्रू येत असतात, तर त्या ताईंना हसवण्याचं काम, भले तो कुठला तरी वेगळा विषय मी तिथं काढेल, छेडेल आणि तिच्या चेहऱ्यावरती मी आनंद निर्माण जे करते आणि त्यावेळेस ती ताई हसते, तर मला स्वतःला पण खूप छान आनंद होतो की बाबा आपण दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद देऊ शकतोय.
तर आपल्या माणुसकी फाउंडेशनच्या माध्यमातून आपण गेल्या काही वर्षापूर्वी एक असा उपक्रम राबवला होता, ज्यामध्ये तुझा पण सहभाग होता चांगला, मला आठवतं आहे. त्या वस्ती पातळीवरती काम करणाऱ्या देहविक्रय शब्द वापरला जातो, काही ठिकाणी वेगळा पण शब्द वापरला जातो. तर अशा महिला आणि काही तृतीयपंथी व्यक्ती यांचा एक कार्यक्रम आपण असा आयोजित केला होता. मला वाटतं मांगल्य हॉल म्हणून त्या हॉलमध्ये आपण अरेंज केला होता. हटके म्हणतात तसा प्रोजेक्ट होता. तिथे फक्त मला खेदाने गोष्ट अशी व्यक्त करायची वाटते की त्या एरियामधलाच हॉल घेऊन आम्हाला ते करावं लागलं. त्याचं कारण का, तर इतर उच्चभ्रू समाजातल्या मंडळींकडे जे वेगवेगळ्या ठिकाणी हॉल आहे त्या ठिकाणी या महिलांना जणू काही प्रवेश बंदच आहे, तर त्या तिथे येणार ही कल्पनाच त्यांना मानवत नव्हती.
समाज त्यांना का स्वीकारत नाही हा मोठा गंभीर प्रश्न आहे आणि त्यांनी समाजाने स्वीकारायला पाहिजे. जर का आता ह्या ठिकाणी भारताचं संविधान दिसतंय आणि ह्या संविधानमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे स्पष्ट लिहिलेलं आहे, स्त्री पुरुष समानता पाहिजे. पण आजसुद्धा त्या भागातल्या ताईंना समानता मिळालेली नाही आहे, तिचा सन्मान होत नाही आहे, तिला तिचं स्वातंत्र्य नाही आहे. तर हे खरंच खूप वेगळा उपक्रम होता की त्यांचा सहभाग. शक्यतो काय होतं की काही ऑर्गनायझेशन मला हे वाटतं आणि मला हे त्यांच्यासाठी करायचं आहे म्हणून मानसिकता ठेवतात, पण आपल्या माणुसकी फाउंडेशननी त्यांना काय आवडेल, त्यांना कशा पद्धतीने करता येईल, त्या पद्धतीचा जो आपल्यामध्ये संवाद झाला आणि त्या पद्धतीचा जो आपण कार्यक्रम घेतला, त्याचा आपल्याला खूप छान आउटपुट मिळालं.
मला अजून एक तुझ्याबद्दल आवर्जून आपल्या प्रेक्षकांना आणि श्रोत्यांना सांगायचं आहे, त्याचं कौतुक आवर्जून व्हायला पाहिजे, पण त्यापेक्षा पलीकडे जे तू काम करतेस ना त्यासाठी खरंच हॅट्स ऑफ. असं कारण काय माहिती का, तू नाती जपता जपता त्यांच्याशी निर्माण केलेलं नातं इतक्या टोकाचं जपतेस की त्यांच्यापैकी कोणाचं जर देहावसान झालं, निधन झालं, तर त्यांची जे काही अंत्यसंस्कार आहेत ते करण्यामध्ये तुझा पुढाकार असतो. ही एक गोष्ट खूप म्हणजे अशी टची म्हणतात, इथे लागणारी अशी आहे. त्याबद्दल तू जरा बोललीस तर मला आवडेल.
सर, म्हणजे हे जे मी काम करते त्यावेळेस म्हणजे डेड हाऊसमध्ये कुठली महिला जात नाही सर, म्हणजे ते काळीज लागतं, कारण की त्या डेड हाऊसमधल्या आतलं जे वातावरण असतं ते भयान असतं. त्या ताईला ज्यावेळेस मी आज जाऊन त्या स्थितीत बघते त्यावेळेस वेदना तर खूप होत असतात. एक उदाहरण मी जस्ट आत्ता तुम्हाला देऊ शकते सर. एक म्हणून महिला होती, जिचं साधारणतः 1-1.5 महिन्यापूर्वी निधन झालं होतं. ती वारली तर आज तिची खंत म्हणजे एक उणीव भासते तिची, की ती 15-20 दिवसांनी माझ्याकडे यायची, ताई मला ॲडमिट करा ना, ताई मला ॲडमिट करा ना. पण ह्याच्यामध्ये तिने जाता जाता एक सांगितलेलं होतं की माझा मुलगा आहे आणि मी मेल्यानंतर माझ्या मुलाला माझा चेहरा तू दाखवायचा ताई.
तू सांभाळ.
आणि मग त्यासाठी ज्यावेळेस ती गेली त्याच्यानंतर मग मी तिचे नंबर शोधायला सुरुवात केली. खूप अडचणी आल्या. मग अशा वेळेस आम्ही एक नंबर शोधला, तिच्या घरी मी कॉल केला. घरी कॉल केल्यानंतर ती लोकं टू व्हीलरवरती उत्तर प्रदेशपासून पुण्यामध्ये 1000 किलोमीटरचा अंतर 2 दिवसात त्यांनी पार पाडला. आणि विशेष करून ते मूल की जे 10 वर्षाचं मूल होतं ते आईला बघण्यासाठी आलं, तर रडत होतं. कितीतरी महिलांचं काळीज फाटलं त्या दिवशी. त्या बाळाचं जे रडणं बघून मला फक्त तिथल्या ताईंना एवढंच मेसेज द्यायचा होता की तुम्ही ज्यावेळेस हा व्यवसाय करता तर त्या व्यवसायाचं व्यसन तुम्ही तुमच्या अंगी लावून घेऊ नका. कस्टमरबरोबर जर का तुम्ही दारू पिताय पण ते दारूचं व्यसन तुम्ही तुमच्या शरीराला लावून घेऊ नका, कारण की तुमच्यावरती जगणारे खूप लोकं असतात आणि त्यांना जगण्यासाठी, त्यांना आनंद ठेवण्यासाठी आपलं आरोग्य खूप महत्त्वाचं जपायला पाहिजे.
बरोबर आहे.
जर का तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत नसाल तर एखाद्या बाळाला अनाथ पण करण्याचं हक्क तुम्हाला नाही आहे.
तुम्हाला नाही. बरोबर.
तुम्ही जगा, तुमचं आयुष्य आहे, पैसा कमवा, पैसा कमवण्यासाठीच तुम्ही इथं आलेला आहात. पण हे सगळं करत असताना आपली जी चौकट आहे, जी मर्यादा आहे, ती आपल्याला नियमामध्ये ठेवून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायला पाहिजे.
ती एक प्रश्न जाता जाता विचारायचा आहे की हे सगळ्या उलाढाली, विकतचं श्राद्ध असे शब्द वापरले जातात, ते तू स्वतःहून स्वीकारलेल्या गोष्टी आहेत, चांगल्या आहेत, त्याबद्दल काही दुमत नाही. पण यासाठी तुझ्याकडे शारीरिक किंवा आर्थिक क्षमता, म्हणजे फंडिंग अशा गोष्टी उपलब्ध होतात नाही होतात मला माहिती नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे असं काही फारसं तुझ्या पाठीमागे नाही आहे काही असं.
नाही आहे सर, अजिबात काही नाही आहे. पण नाव मोठं आहे. पहिली गोष्ट म्हणजे माझ्याकडं फंडिंग नाही आहे. दुसरी गोष्ट मनुष्यबळ नाही आहे. फक्त ताकद आहे, ऊर्जा आहे. खिशात पैसा नसताना सुद्धा मी समाजासाठी काम करते. लोकं म्हणतात की पैसा असेल तरच समाजकार्य करावं, नाहीतर हे कुणाचं काम नाही आहे. पण मला असं म्हणायचं आहे, पैसा नसताना सुद्धा समाजकार्य करता येतं, फक्त करण्याची तीव्र इच्छा आणि आज स्वतःमध्ये असणारा आत्मविश्वास आपल्याला ते काम सहजरित्या करू शकतो. आणि तुमच्यासमोर बसलेली ज्वलंत उदाहरण मीच आहे. या ठिकाणी एक वाक्य मी नक्की म्हणेल, उन्हात चालताना सावलीची गरज असते, तसंच आयुष्य जगताना थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाची गरज असते. आज मी जे समोर तुमच्यासमोर आहे, एक सर्वसामान्य घरातून आजपर्यंत इथपर्यंतचा जो माझा प्रवास आहे तो अतिशय खडतर आहे, संघर्षात्मक आहे. रोज नवीन चॅलेंज मी स्वीकारते, पण सतत चेहऱ्यावरती एक हास्य आहे आणि ते हास्य मला इतकी मोठी ऊर्जा देतं की मला माझे जे काय माझे निगेटिव्ह विचार असतील किंवा माझी नकारात्मक जी भावना असेल ती संपुष्टात आणतं आणि ते हास्य माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून समाजाला एवढंच सांगेल की आयुष्यात दुःख आहेतच, पण ह्या दुःखांना सामोरं जाताना ते स्वीकारा, कारण की संघर्ष देव अशाच लोकांना देतो की ज्याच्या आयुष्यात लहानपणापासून आत्तापर्यंत संघर्ष असतात, कारण की तो त्याची परीक्षा घेत असतो आणि त्या परीक्षेत आपल्याला उत्तीर्ण व्हायचं आहे. आपल्याला काय, आपण काय गमवतोय, काय आपल्याला मिळतं हे महत्त्वाचं नसतं. फक्त ते चॅलेंज स्वीकारून जो माणूस पुढं जातो आणि तो घडतो. आज माझ्या पाठीमागं ना माझी आर्थिक परिस्थिती खूप स्ट्रॉंग होती का, तर अजिबात नव्हती. माझ्या घरात कोणी राजकीय क्षेत्रात काम करत होतं का, अजिबात नाही. माझ्या क्षेत्रात सामाजिक चळवळीमध्ये कोणी काम केलं का पिढ्यानपिढ्या, अजिबात नाही.
नाही.
मला मला स्वतःला माझा खूप मोठा अभिमान आहे की मला देवाने खूप चांगलं घडवलेलं आहे. मला देवाने ती शक्ती दिलेली आहे, कारण की ती सहनशीलता जी असते ती खूप महत्त्वाची असते. म्हणजे मी ज्या शून्यातून माझं विश्व उभं केलं, ते विश्व उभं करण्यासाठी मला झगडावं लागलं, मला एकटीला उभं राहावं लागलं. कधी-कधी आयुष्यात असेही प्रसंग आले की त्या घटनेला आपल्या पाठीशी कुणीही नसतं, ती लढाई आपल्याला एकटीलाच लढावी लागते आणि त्या लढाईत मी उत्तीर्ण झाले. आजसुद्धा मला माझा गर्व आहे. माझ्याशी कुणी बोललं नाही फरक नाही पडणार, मला समजून नाही घेतलं तरी फरक नाही पडणार. मला एवढंच माहिती आहे की मला ते साध्य करायचं आहे, मला ती गोष्ट पूर्ण करायची आहे. माझी स्पर्धा ही फक्त माझ्याशी आहे, मला इतरांशी स्पर्धा करायची नाही आहे. मला माझ्यामध्ये क्वालिटी निर्माण करायची आहे, माझं व्यक्तिमत्व बेस्ट निर्माण करायचं आणि मला माझ्याशी स्पर्धा केल्यानंतर माझ्यातल्या उणीवा, माझ्यातल्या कमतरता ह्या मी त्याच्यातनं पार पडून मला सक्सेस एक सामाजिक कार्यकर्ता व्हायचं आहे. आणि माझं अस्तित्व एक महिला म्हणून असलं तरी महिला म्हणून मी कुठेही कमी नाही आहे. कितीही अडचणी आहेत, कितीही प्रसंग आहेत, त्या भागात राहून स्वतःचं चारित्र्य जपून आज समाजामध्ये स्वतःचं नाव मिळवणं ही खूप चॅलेंजिंग गोष्ट आहे सर. आणि माझा प्रवास खूप अवघड होता. माझ्या बालपणापासून आत्तापर्यंतचा जो माझा प्रवास आहे, त्या प्रवासात प्रत्येक वेळेस इतके संघर्ष आले की मी हारले होते. त्याच्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाची एक व्यक्ती माझी आई, ती माझ्यापासून लांब गेली. पण त्या व्यक्तीने मला शिकवलं, लहानाचं मोठं केलं, निर्णय घेण्याची क्षमता दिली, तू हे करू शकतेस, पाठीवरती कौतुकाची थाप दिली. आणि वडिलांनी त्रास दिला. वडिलांनी मला लग्न कर, जबाब म्हणजे एक मुलगी म्हणजे त्यांना असं ओझं होतं. पण मी आज हे सिद्ध केलं की मी मुलगी असले तरी मी सगळ्या गोष्टी करू शकते. पण मला एवढंच म्हणायचं आहे की आपण जसे आहोत, ज्या पद्धतीने आहोत, तशा पद्धतीने आपण स्वीकारायला पाहिजे. जी परिस्थिती नाही आहे ना, तिथं आपल्या आईवडिलांना खर्चिक करून, वायफट म्हणजे कर्जबाजारी करून आपल्या आईवडिलांना आपण त्रास नाही द्यायला पाहिजे.
नाही दिला पाहिजे.
आणि हा जो उपक्रम सर तुम्ही सुरू केला आहे, Nati Japuya, म्हणजे ह्या शब्दातच खूप मोठा अर्थ लपलेला आहे. कारण की नात्यांची गुंफण आपल्याला जी करायची आहे ती कुणीतरी करायला पाहिजे होती आणि ती सर तुम्ही केलेली आहे. खूप आनंद होतोय की आज Nati Japuya उपक्रमात मला माझं मनोगत किंवा माझ्या संघर्षाचा जो आढावा या ठिकाणी घेण्यात आला. आणि Nati Japuya या पूर्ण टीमचं मनापासून धन्यवाद की त्यांनी मला एक खूप चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. आणि एवढंच सांगेल समाजाला की समाजामध्ये आपण जर का एखाद्याचं चांगलं नाही ना करू शकलो तर वाईटही करू नये. आणि समाजात खूप असे विषय आहेत की ज्या विषयांसाठी आपण तेवढा वेळ काम करू शकतो. एखाद्या चेहऱ्यावरचा आनंद जो आपण आणला ना, तो आनंद, ते हास्य आपल्याला एवढं सुख देऊन जातं ना, तिथं पैशाला पण काहीच व्हॅल्यू नसते.
काही किंमत राहत नाही. बरोबर.
आज मला खूप आनंद होतो ज्या भागात मी काम करते ना आमच्या ताईंसाठी, मला ताई म्हणजे नाही का, जेवण झालं का, पाणी पाहिजे का, चहा प्यायचा का, नमस्कार ताई, हे जे आपुलकीचे जे शब्द असतात की म्हणजे जर का एखादी गाडी तिथं असेल आणि त्या जर का पेरू घेत असतील तर ते मला म्हणतात आवर्जून, ताई पेरू खायचा आहे का, सफरचंद खायचं आहे का. ही मनं जिंकली आहेत. म्हणजे ते प्रेम
त्याचा साठा किंवा ती संपत्ती आहे तुझ्या हिशोबाने.
मग ती माझी संपत्ती आहे आणि ती खूप मोठी संपत्ती आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की समाजाने पण त्या व्यवसायाला चुकीचा व्यवसाय, कारण की माणसासारखी ही माणसं आहेत. आपला रंग रक्ताचा लाल आहे, तर त्या ताईचाही रंग लाल आहे. तर ती वेगळी व्यक्ती नाही आहे, ती चुकीची व्यक्ती नाही आहे. तुम्ही दृष्टिकोन बदला, त्या ठिकाणी आलात, त्यांच्याबरोबर तुम्ही बोललात, तर तुम्हाला नक्कीच कळेल की आमची बुधवार पेठ ही खूप चांगली आहे. इतरांपेक्षा आमच्या बुधवार पेठेतल्या प्रत्येक ताईकडे आहे ना मन आहे. ती आपुलकीने त्या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला आदर करते, ती रिस्पेक्टनी बोलते आणि तिला प्रेमाची गरज आहे. मग ते प्रेम फक्त शरीर दिल्यामुळे, पैसे दिल्यामुळे मिळत नाही. तिला कुठंतरी आपला हक्काचा भाऊ, आपला हक्काची बहीण असायला पाहिजे. आणि मला खूप आनंद आहे की मी माझ्या एरियातल्या ताईंसाठी मला ती काम करण्याची संधी मिळते.
मी या निमित्ताने आता आपल्या श्रोत्यांना आणि प्रेक्षकांना आव्हान शब्द वापरणं चुकीचं आहे, त्यांना उलट मी असं म्हणेन की एक खूप आगळं वेगळं असं छान काम करणारी एक व्यक्ती आहे अलका, जी आपल्याबरोबर काम करते. तिच्या ज्या कार्यामध्ये या ना त्या रूपाने, वस्तुरूपाने असेल, प्रेमाने असेल, आशीर्वादाने असेल, कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचं योगदान आपण या ना त्या रूपाने तिथपर्यंत देऊयात असं मला नक्कीच तुम्हाला सगळ्यांना सांगावं असं वाटतं. अलका गुजनाळ हे खूप असं मोठं व्यक्तिमत्व आपल्या व्यासपीठावरती येऊन तुमच्याशी संवाद साधू शकलं याचा मला स्वतःला आनंद वाटतो आहे. आणि ती माझी मानसकन्या असल्यामुळे तिचा मी आभार वगैरे काही मानणार नाही, कारण आपल्या माध्यमातनं काही संदेश लोकांपर्यंत ह्या माध्यमातून पोचतो आहे ही आमच्यासाठी खूप मोठी महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे परत केव्हा तरी आपल्याला छान चर्चा आणि गप्पा टप्पा मारायला मिळतील अशी अपेक्षा बाळगूयात आणि आज आपण इथेच थांबूयात.
Thank you.
नाते जुळले मनाशी मनाचे.
जुळले मनाशी मनाचे.